खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील शहापूर येथे म्हसोबाची जत्रा मोठ्या उत्साहात सुरू झाली. काल रात्रीपासून देवाला पाणी घालून गोड नैवेद्य दाखवून आज सकाळी शहापूर चौकातून चांदीच्या नवीन केलेल्या पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. ह्यावेळी ढोलताशा वाजत गाजत म्हसोबाच्या नावानं चांगभलच्या गजरामध्ये यात्रेला सुरुवात झाली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी सुद्धा या पालखी सोहळ्यामध्ये भाग घेतला. शहापूर येथील म्हसोबा देवालय जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी दरवर्षी म्हसोबा यात्रा धूमधडाक्यात साजरी केली जाते. 25 किलो चांदीची नवीन पालखी देवस्थान समितीकडून करण्यात आली. याला शहरातील व शहापूर परिसरातील नागरिकांनी चांदी दान करून ही पालखी केली आहे. काल मध्यरात्रीपासून म्हसोबा देवाला पाणी घालून गोड नैवेद्य दाखवून यात्रेला सुरुवात झाली. आज सकाळी म्हसोबा मंदिरपर्यंत चांदीच्या पालखीतून म्हसोबा देवाची पालखी काढण्यात आली. यावेळी ढोल ताशाच्या गजरामध्ये म्हसोबाच्या नावानं चांग भलच्या घोषामध्ये गुलालाची उधळण करत पालखी संपन्न झाली. त्यानंतर पालखी मंदिरामध्ये आल्यानंतर देव नैवेद्य आरती करून यात्रेला सुरुवात झाली. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी ही पालखी आपल्या खांद्यावर घेतली. त्यानंतर संध्याकाळी देवाला कोंबडे बकरीचा नैवेद्य भाविकांनी दाखवला. तसेच म्हसोबा यात्रेनिमित्त खेळण्याचे स्टॉल, पाण्याचे स्टॉल मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेत. म्हसोबा देवाची यात्रा या पंचक्रोशीत मानाची यात्रा मानली जाते. म्हसोबाच्या देवदर्शनासाठी आज यात्रेच्या मुख्य दिवशी म्हणजे मंगळवारी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. देवाला नारळ, गुलाल, हार यांचे स्टॉल मोठ्या प्रमाणात लागलेत. बालचिमुकल्यांची खेळणी घेण्यासाठी यात्रेमध्ये मोठी गर्दी केली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहापूर पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. शहापूरची म्हसोबाची जत्रा म्हणजे एक आनंदाची पर्वणी असते. म्हसोबा देवाकडे भक्तिभावाने जे नवस बोलले जातात ते नवस पूर्ण होतात. ह्या कार्यक्रमाला शहापूरवासियांनी मोठी गर्दी केली होती. शहापूर देवस्थान समितीच्या वतीने येणाऱ्या नागरिकांना प्रसाद, पाणी, भव्य मंडपाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच कुस्ती, बैलगाडा शर्यत, रिव्हर्स रिक्षा शर्यत, कलापथक विविध कार्यक्रमांचं आयोजन शहापूर देवस्थान कमिटीच्या वतीने करण्यात आलंय. शहापूर पोलिसांनी जागोजागी चोख बंदोबस्त ठेवला आहे. शहापूर यात्रेमध्ये खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हळवणकर, रवींद्र माने, माजी नगरसेवक भाऊसो आवळे, उदय पाटील, नितीन कोकणे, किसन शिंदे, रणजित अनुसे, जयेश बुगड यांच्यासह कमिटीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शहापूर गावामध्ये म्हसोबाची यात्रा अत्यंत जोशपूर्ण वातावरणामध्ये आणि भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी होते. म्हसोबाला वंदन करण्यासाठी, त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी मी इथं आलो असता सर्व तरुण कार्यकर्त्यांनी अतिशय जल्लोषी स्वागतसुद्धा माझं या निमित्तानं केलं. त्याच्या चरणी सेवा करण्याची संधी मी खासदार म्हणून या ठिकाणी त्याच्यामध्ये मला यश आलं आणि मला आनंद आहे की त्याच्या चरणाशी 50 लाख रुपयाचा भरीव निधी या देवाच्या या ठिकाणी जीर्णोद्धारासाठी या ठिकाणी आपण देण्यामध्ये यशस्वी झालो. आज हॉल त्याचा बांधून दिमाखदारपणे त्या ठिकाणी तयार आहे आणि ग्रामस्थांच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी आणि देवाच्या सेवेमध्ये अर्पण करण्यात आला आहे. मी लोकप्रतिनिधी म्हणून शहापूरकरांना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आज म्हसोबाची यात्रा आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्यांचे जे जे काही संकल्प आहेत, परमेश्वराने त्यांना ते आशीर्वाद द्यावेत आणि त्यांच्या कुटुंबाला सुखी आणि समाधानी ठेवावं. आज या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याला उभारी देणारं दैवत आपल्या गावामध्ये आहे आणि म्हसोबाच्या नावानं चांग भलं म्हटलं की प्रत्येकाच्या आयुष्यातलं काहीतरी चांगलं आणि भलं करण्याची शक्ती तो परमेश्वर देत असतो. आपल्याला या यात्रेच्या निमित्तानं मनापासूनच्या शुभेच्छा. धन्यवाद.